नवी मुंबईमध्ये मात्र आता भीषण अग्नितांडव पाहायला मिळत आहे. रहेजा कॉम्प्लेक्सच्या दहा, अकरा आणि बाराव्या मजल्यावर आग लागलेली आहे. आगीत चार जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची बातमी मिळते. नवी मुंबईमधली आग आहे. एका घराला आग लागली आणि या आगीमध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अजून काही जण अडकलेले आहेत का हे समोर आलेलं नाहीये. मात्र आग अत्यंत भीषण दिसून येते. पहाटेच्या सुमारास ही आग लागली होती आणि त्यानंतर लवकरच बचाव कार्यही सुरू झालं. मात्र चार जणांचा या ठिकाणी होरपळून आगीत मृत्यू झाल्याची बातमी मिळते. नवी मुंबईतली दृश्य आहेत. आपण पाहतोय की इथे अग्नितांडव पाहायला मिळालं. अगदी चार जणांचा मृत्यू झालाय. रहेजा कॉम्प्लेक्स होता आणि याच्या दहा आणि अकराव्या मजल्यावर ही आग लागली. या आगीमध्ये दहा, अकरा आणि बारा या तीन मजल्यावर आग लागली. आग नेमकी कशामुळे लागली हे आपल्याला कळलं नाहीये. याची माहिती लवकरच समोर येईल. मात्र या ठिकाणी आता आग विझवायचे प्रयत्न सुरू आहेत.